करण्यात आला आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर देवस्थान तीर्थक्षेत्राला ‘अ’ दर्जा जाहीर झाला आहे. राज्याच्या नगरविकास खात्यानं ही मंजुरी दिली आहे. यामुळे त्र्यंबकेश्वर शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. तसंच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय निधी मिळण्याचे मार्गही खुले झाले आहेत. त्र्यंबकेश्वर देवस्थान हे चौदा वर्ग किलोमीटरच्या क वर्ग नगरपरिषदेअंतर्गत येत असल्यानं या तीर्थक्षेत्राला ‘अ’ दर्जा प्राप्त नव्हता. मात्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं महत्त्व लक्षात घेऊन या तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी याबाबतचा प्रस्ताव नगरविकास खात्याकडे पाठवला होता. या प्रस्तावावर नगरविकास विभागानं बैठक घेऊन चर्चा केल्यानंतर हा प्रस्ताव मंजुरीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवला. या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी तात्काळ मान्यता दिली. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य करणाऱ्या तसंच इतिहासकार